Yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. अधिकाऱ्यांच्या गलथानपणामुळे भीमा नदीला पूर येणार, पालकमंत्री, आमदार, खासदारांना केराची टोपली.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्यात ताळमेळ नसल्यानं दरवर्षी उजनी धरणाचं नियोजन कोलमडतं. यावर्षी देखील तीच परिस्थिती दिसू लागली आहे. अजून पावसाचे दोन महिनेत, शिवाय उजनीच्या वरील सर्व धरणं भरली आहेत आणि Solapur जिल्ह्यात पाऊस नाही. असं असताना उजनी धरण सत्तर टक्के भरल्यानंतर कॅनॉलद्वारे पाणी सोडणं अपेक्षित होतं, मात्र ते अद्याप सोडलेलं नाही. उद्या उजनी धरण शंभर टक्के भरणार आहे. उद्यापासून कॅनॉलमध्ये पाणी सोडलं जाणार असल्याचं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलंय. आमदार खासदारांनी देखील कॅनॉलमधून पाणी सोडावं अशी मागणी केली. मात्र आज सायंकाळपासूनच पुराच्या भीतीपोटी उजनीतून भीमा नदीत तब्बल वीस हजार क्युसेक वेगानं पाणी सोडून दिलं जाणार आहे. आज सकाळी नऊच्या आकडेवारीनुसार एकशे सतरा टीएमसी क्षमता असलेल्या उजनी धरणात एकशे दहा टीएमसी एवढं पाणी साठलंय. शहाऐंशी टक्के पाण्याचा साठा झालाय. दर तीन तासानं तीन टक्के पाणी वाढत आहे. त्यामुळे उद्या सकाळी सहा वाजेपर्यंत उजनी धरण शंभर टक्के भरणार आहे. जिल्ह्यात पाऊस गायब असल्यानं उजनीच्या पाण्याची गरज असताना हे पाणी वेळेवर सोडलं नाही. त्यामुळे आता पुण्यात पाऊस पडल्यानंतर उजनीतून खूप मोठ्या प्रमाणावर पाणी सोडावं लागणार आहे. शिवाय वीर धरणातून नीरा नदीत देखील मोठ्या प्रमाणावर पाणी सोडलं जाणार आहे. आजवर वीर धरणातून नीरा नदीत सोडलेलं सुमारे बारा टीएमसी पाणी भीमा नदीतून कर्नाटकात वाहून गेलंय. पुण्याच्या धरणातील आणखी पाणी उजनीत येणार आहे. त्यामुळे पाटबंधारे अधिकाऱ्यांच्या गलथानपणामुळे भीमा नदी काठाला महापुराचा फटका बसेल. महापुरामुळे होणाऱ्या नुकसानीला जबाबदार कोण, याचं उत्तर कोण देणार? उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री छगन भुजबळ आणि मंत्री अतुल सावे आज माढा तालुक्यातील श्री क्षेत्र अरणमध्ये संत सावतामाळी वास्तुशिल्प भवनाचं भूमिपूजन. उजनी धरण शहाऐंशी टक्क्यांच्या वर भरल्यामुळे आज सायंकाळी पाच वाजल्यापासून भीमा नदीत वीस हजार क्युसेक वेगानं पाणी सोडलं जाणार. डीपीडीसीच्या बैठकीत आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, Solapur ला चांगलं काम करणारे अधिकारी द्या, तर सोशल मीडियावरून नेटकरी म्हणू लागले आम्हाला चांगले आमदार द्या. राज ठाकरे आज Solapur मुक्कामी, विधानसभा निवडणुकीचा आढावा घेऊन उद्या तुळजापूर मार्गे धाराशिवला जाणार.
Solapur जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेतील दोन लाख तेहतीस हजार अर्ज मंजूर केल्याची जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली डीपीडीसीमध्ये माहिती.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
Solapur डीपीडीसीच्या झालेल्या बैठकीत अनगर इथं मंजूर केलेल्या अप्पर तहसील कार्यालयाप्रकरणी आमदार यशवंत माने आणि चरण चौरे यांच्यात हमरीतुमरी. एकेरी भाषेत बोलून एकनाथ शिंदे गटाच्या सदस्यांनी आमदाराचा केला निषेध. सोलापुरातील होटगी रोड विमानतळावर तांत्रिक बाजू तपासण्यासाठी विमानाची घेण्यात आली ट्रायल. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, ऑक्टोबर अखेर विमानसेवा सुरू होईल. उद्यापासून सुरू होणार श्रावण महिना. पहिल्या सोमवार निमित्त उद्या सिद्धेश्वर मंदिरातील मेघडंबरीला केली जाणार फुलांची आकर्षक सजावट. वाचनामुळे आपल्या आनंदाचे स्तर बदलतात. प्रिसिजन वाचन अभियानात ज्येष्ठ लेखिका अरुणा ढेरे यांचं मनोगत. आषाढी वारीचे उत्तम नियोजन केल्याबद्दल पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, झेडपी सीईओ मनीषा आव्हाळे, Solapur ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्यासह कर्मचाऱ्यांचा केला सत्कार आणि दिलं स्नेहभोजन. मनोज जरांगे पाटील यांच्या सात ऑगस्ट रोजीच्या Solapur दौऱ्यानिमित्त वाहतूक मार्गात बदल. छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक दरम्यान शांतता रॅली काढली जाणार आणि शिवाजी महाराज चौकात होणार मनोज जरांगे पाटील यांची सभा. भीमा नदीतून खूप मोठ्या प्रमाणावर पाणी कर्नाटकात वाहून जातं. शिवाय उजनी Solapur जलवाहिनी झाल्यानंतर उजनीतून नदीत पाणी सोडलं जाणार नाही. त्यामुळे बंधारे बांधण्याची माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी केली मागणी. आज सोलापुरात निघणार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या मिरवणुका. अकराशे पोलिसांचा बंदोबस्त आणि सव्वीस ठिकाणी फिक्स पॉइंट. अण्णाभाऊ साठे चौकाकडे जाणारे रस्ते अकरा तास बंद राहणार.
माजी आमदार दिलीप माने यांना दक्षिण सोलापूरची उमेदवारी जाहीर करण्यासंदर्भात सुशीलकुमार शिंदे यांनी दाखवले हायकमांडकडे बोट.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year twenty twenty-four. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. P G courses, M Tech, W R E, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started P G courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, double nine double two zero six double seven double four. President Ravindra Gaikwad and secretary सौ अनामिका गायकवाड. ॲड्रेस केगाव, Solapur.
उजनी धरण भरलंय, आऊस बंधाऱ्यात देखील भरपूर पाणी आहे. त्यामुळे Solapur शहराला दोन दिवसाआड पाणी देण्याची खासदार प्रणिती शिंदे यांनी केली मागणी. Solapur डीपीडीसीच्या बैठकीत आरोप प्रत्यारोप आणि किरकोळ विषयांवर चर्चा. आठशे सत्तावन्न कोटी रुपयांच्या निधीबाबत कोणीच काही बोललं नाही. अवघ्या दीड तासात गुंडाळली बैठक. टाटा सन्सच्या वतीनं आसाममध्ये उभारल्या जाणाऱ्या सत्तावीस हजार कोटी रुपयांच्या सेमीकंडक्टर प्रकल्पाचं मुख्यमंत्री हेमंत बिस्वा यांनी केलं भूमिपूजन. माढा तालुक्यातील श्री क्षेत्र अरणमध्ये आज सायंकाळी संत सावतामाळी मंदिरासमोर होणार श्रीफळ हंडीचा सोहळा. डिजिटल व्यवहारात भारताची जगात आघाडी. जुलै महिन्यात युपीआयच्या माध्यमातून झाले तब्बल वीस लाख कोटींचे व्यवहार.
Swaraj Constructions and Developers, ready possession two B H K flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी, नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
विशाळगडावर झालेल्या हिंसाचार प्रकरणी राज्याच्या मुख्य सचिवांना अल्पसंख्याक आयोगानं पाठवली नोटीस. तेरा ऑगस्टपर्यंत अहवाल सादर करण्याचे आदेश. विकास खरगे यांना देण्यात आली पदोन्नती, आता ते मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त सचिव. राज्यात चारशे एकोणीस शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि एकशे त्रेसष्ट शासकीय तांत्रिक महाविद्यालयात पंधरा ऑगस्टला उभारणी जाणार पाचशे बावन्न संविधान मंदिरं, मंगलप्रसाद लोढा यांची माहिती. पुणे, सातारा, नाशिक, विदर्भासह अनेक जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट. कोल्हापुरातील पूरपरिस्थिती जैसे थे. उद्धव ठाकरे यांनी पुन्हा भाजपवर केली जहरी टीका. म्हणाले, अमित शहा हे अब्दालीचे वंशज, भाजपची राजकीय कबर बांधणार.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.